भाऊ भाऊ शिवाजीनगर या परिसरात अ, आपला आज प्रचार रॅली आहे. इथल्या रस्त्यांची देखील अनेक समस्या दिसून येऊन राहिलेली आहे, काय सांगणार आहात?
नाही, हा आपण या ठिकाणी समस्या आहेत निश्चितपणानं, परंतु हा भाग हा महानगरपालिकेमध्ये तो वाडी लगत आहे आणि या ठिकाणी आमचे काही मतदार आता या बाजूला विस्थापित झाले असल्यामुळे, स्थलांतर झाल्यामुळे आम्हाला या वस्तीतील मतदारांना आवाहन करावं लागतं की आपले जे मतदान यादीमध्ये जे नाव आहे त्या नादी या यादीनुसार यांना मतदान करण्याचा अधिकार तिथे आहे.
हा हा हम्म
त्यामुळे आमची विनंती आहे का आमचे जे काही आता महानगरपालिकेमध्ये असतील तर त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण विकास करण्याचा प्रयत्न करू.
थोडं मागं. हा. अ, अनेक अ, मागासवर्गीय जे परिसर आहे तिथे सुद्धा म्हणजे रस्त्यांचे आपण अ, कामकाज समोर करणार आहेत.
आज आपण या ठिकाणी आमचे जे मतदार आहेत त्यांच्या भेटीगाठी घेण्यासाठी आज या या शिवाजीनगर वस्तीमध्ये आलेलो आहोत.
आज आलेले आहे.
जे वाडीमध्ये वाडीमध्ये जवळपास आम्ही सर्व स्लम ज्या वस्त्या आहेत, जे अतिक्रमण वस्त्या आहेत, त्या सर्व ठिकाणी मागच्या एक चौदा नंतर आम्ही सर्व रस्त्याचं सिमेंटीकरण, त्यांच्या मूलभूत गरजा वगैरे त्या सर्व आम्ही त्या ठिकाणी सुविधा देण्याचा प्रयत्न केला. आमदार समीर मेघे यांच्या माध्यमातून असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून असेल, या सर्व सुविधा आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न के केला आणि होते आहे. जर काही त्रुट्या त्यामध्ये असेल तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या समस्या सुद्धा पूर्ण करू.
अ, गटर लाईनचे सुद्धा म्हणजे कामं होणार आहेत का वाडी भागात?
ते वाडी शहरामध्ये शंभर कोटी रुपयांची गटार योजना मोठ्या प्रमाणामध्ये त्याचं काम सुरू आहे. जवळपास साठ ते सत्तर टक्के काम त्याचं पूर्ण झालेलं आहे. एस टी पी तयार झालेलं आहे आणि आता काही भागामध्ये जे उर्वरित काम आहे ते येणाऱ्या काही दिवसामध्ये ते पूर्ण होईल. आणि एक गटार योजना जी मागील अनेक वर्षापासून वाडी शहराची मागणी होती ती आज पूर्ण होते आहे.
अ, कालच्या भाषणात मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले की अ, नरेश भाऊ यांच्याकरिता माझ्या घरचा दरवाजा नेहमी खुला राहणार आहे, तर तुम्ही त्या खुल्या दरवाजात तुम्ही नेहमी समस्या घेण्याकरिता जाणार आहात.
नाही नाही बरोबर आहे. मी भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्यासोबत काम करत होतो, मागील तीस वर्ष आमचे संबंध आहे आणि जेव्हा त्यांनी राजकीय कारकीर्द सुरू केली त्या काळामध्ये आम्ही सर्व त्यांचे सहकारी होतो आणि आमदार म्हणून त्यांनी सुद्धा दहा वर्ष वाडी आणि या विधानसभेचं नेतृत्व केलं. सोबतच मी दहा वर्ष वाडी शहराचा आपल्या मागील दहा वर्ष सरपंच असताना पंधरा वर्ष मी होतो, पण त्यामधले दहा वर्ष हे समीर भाऊ यांच्यासोबत, आपल्या देवेंद्र भाऊ यांच्यासोबत काम केल्यामुळे अजून तो संबंध जो आमचा होता, प्रशासकीय असेल, लोकांच्या समस्येचा विषय असेल आणि चर्चा करणं, मंत्र्यांपर्यंत जाणं, विषय मांडणं, हे सर्व एकत्रित काम करत असल्यामुळे आणि एका संघटनेमध्ये काम करत असल्यामुळे अजून संबंध चांगले झालेत आणि वाडी शहराचा विकासासाठी त्यांचंही योगदान तितकंच अत्यंत महत्त्वाचं आहे. भविष्यात सुद्धा त्यांची मदत आपल्याला लागेल आणि म्हणून काल देवेंद्रजी जे काही आमचे संबंध आहे त्या संबंधावर ते बोललेत.
अ, एक शेवटचा प्रश्न विचारतोय, देशात भाजपची सरकार आहे, राज्यात भाजपची सरकार आहे आणि अ, नगराध्यक्ष सुद्धा म्हणजे भाजपचे जर झाले तर यामुळे विकासाला गती मिळेल, यावरती काय बोलणार आहात?
निश्चित विकास ही निरं निरंतर चालणारी प्रक्रिया असते. जर या विकासामध्ये कुठं खंड पडला तर आपण पाच दहा वर्ष विकासापासून मागे येऊ. म्हणून जो विकास मागचा काला काळामध्ये सुरू आहे या शहरामध्ये, तो विकास अजून तीव्र गतीने समोर नेण्यासाठी आपल्याला भाजपचं सरकार आणणं गरजेचं आहे. भाजप सरकार या ठिकाणी आलं होतं, आमदार समीर मेघेपासून होतं देवेंद्रजीपर्यंत एकाच विचाराचं जे सरकार असेल ते विकासासाठी काम करत आहे आणि त्याचा निश्चित फायदा आपल्या शहराला होईल.
अ, तर नक्कीच अ, विकास जे कामं आहे, अ, अ, देशात भाजपची सरकार आहे, राज्यात भाजपची सरकार आहे, त्याच पद्धतीनं गा- ग्रामीण भागात सुद्धा म्हणजे जर भाजपची तर विकासाला गती मिळेल असं देखील नरेश भाऊ यांनी सांगितलेलं आहे. Gramvani Samachar करिता मी श्याम देशकर, वाडी.